नर्मदे. हे आमचं आसन इकडे. हर. आज दिनांक 18/12/2024 रोजी आम्ही संकल्प पूजेसाठी जात आहे आणि आजपासून परिक्रमा मैयाची सुरुवात करत आहे. आम्ही वर्तमानमध्ये आता 6-7 जण आहेत परिक्रमावासी. विजय महाराज, गिरधर महाराज आणि मी. नर्मदे हर. करा एकदा वरती हात. नर्मदे हर. संकल्प विधी पूर्ण करून आम्ही परिक्रमेसाठी निघलो आहोत. संकल्प परिक्रमावासी. चला चला पुढे.
म्हणजे आम्ही मध्ये येऊन ना परत म्हणून.
नर्मदे. बाकी परिक्रमावासी मागून येत आहेत. नर्मदे हर. आम्ही मोरटक्क्याला जात आहे आता. नर्मदा परिक्रमा सुरू केली सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी. आज दिनांक आहे 18/12/2024. या दिवशी परिक्रमा सुरू केली. नर्मदा मैयाची महापतित पावनी जगदायिनी आनंददायिनी नर्मदा मैया यांची परिक्रमा सुरू केलेली आहे. काही परिक्रमावासी मागून येत आहेत आमचे. आता वर्तमानामध्ये आम्ही 6 जण आहोत. मैयाच्या कृपेने शेवटपर्यंत परिक्रमा पूर्ण करायची आहे. संकल्प घेतला आहे. नर्मदे. नर्मदे. मुख्य द्वार आलं ओंकारेश्वरचं आणि काही परिक्रमा अशी पुढे चाललेत, काही मागून येत आहेत. नर्मदे नर्मदे नर्मदे. ओंकारेश्वर बस स्टॉप, नवीन बस स्टॉप नर्मदे हा. बालभोगसाठी थांबले बाबाजींनी. माऊली नर्मदे हर. नर्मदा मैया. नंदी नंदी बघा किती. हे सगळे ग्रंथ आहेत, त्याच्यावर नर्मदे हर नर्मदे हर लिहिलेलं आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नर्मदे हर. रात्री विश्राम मोरटक्का खेडी घाट. कुठलं आहे? वृंदावन धाम आश्रम, मैयाच्या किनारी एकदम. नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. मोरटक्का. आजचे आमचा प्रवास ओंकारेश्वर ते मोरटक्का झालेला आहे. जवळजवळ PDF प्रमाणे 12 किलोमीटर आहे, पण माझा प्रवास झाला 18 किलोमीटर. आजचा प्रवास 18 किलोमीटर. नर्मदे. वृंदावन धाम खेडीघाट मोरटक्का येथे रात्रीचा विश्राम. परिक्रमावासी. दोन नाही आहे. चल गिरधर.